माऊली रामकृष्ण हरी. तर आज बावीस तारीख काय शुभांगी?
बावीस जून.
जून. आज बावीस जून, जो की वर्ष पूर्ण वर्षभर वाट बघितली ज्या दिवसाची, जो की आजचा दिवस जगद्गुरु सर्वश्रेष्ठ माऊली यांचं प्रस्थान पुणे भवानीपेठ ते सासवड. तर आजचा तो दिवस, तर त्यासाठी आम्ही थोडंसं आमच्यातर्फे कॉन्ट्रीब्यूट करतोय. जे की वारकरी संप्रदाय आहेत ते एवढं चालून थकतात, त्यांच्यासाठी थोडंसं काहीतरी करावं वाटतंय, त्यामुळं आमचं थोडं कॉन्ट्रीब्युशन. आणि कॉन्ट्रीब्युशनच्या काय बोलता येईल काय बोलता येईल त्याला,
कॉन्ट्रीब्युशनच्या नावाखाली म्हणा असं काहीतरी करता येईल.
नावाखाली नाही, कॉन्ट्रीब्युशन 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 हा जे सहकार्य करतोय त्या सहकार्याचं हा जे सहकार्याचं जे प्रमुख काय बोलतात, जे मेन श्रेय जातं ते जातं या दोन लेडीजला.
सहकार्य बोलू शकतो.
त्यांची चालू आहे पॅकिंग. आम्ही मस्त साबुदाणा खिचडी बनवली आहे आणि ती पॅकिंग करतोय.
हे खूप मोलाचं काम केलं होतं या दोन स्त्रियांनी. त्यामुळं माझ्या परीने मला जी मदत करता आली, जे की हे ॲल्युमिनियमचे त्यांना बॉक्स आणून दिले, जे करता आलं ते मी पण केलं. त्यानंतर ते सकाळपासनं पाच वाजेपासून त्या दोघी जाग्या होत्या. त्यांनी मस्त खिचडी बनवली होती. त्यानंतर लिंबू वगैरे कट करून दिलं मी त्यांना. असं नको वाटायला की बाबा सगळं आम्हीच केलं, थोडंसं चिलबिचिल केली आपण. त्यानंतर आम्ही बसलो लिफ्टमध्ये, सगळं स्टक घेऊन सगळं सामान घेऊन आम्ही निघालो. त्यानंतर एक दोन फोटोज काढले. त्यानंतर आलो खाली. धन्नोचं ऑलरेडी वस्त्रहरण केलं होतं. मग बसलो धन्नोतन गेलो. या दोघींना म्हणलं उचला बाटल्या तुम्ही, चला पुढं, मी तुमची व्हिडिओ काढतो. मग काय खुशच त्या. त्यानंतर आम्ही माऊलींना महाप्रसाद वाटायला सुरुवात केली.
पाणी घ्या माऊली, पाणी धरा माऊली, पाणी घ्या, पाणी घ्या.
कोण बोलतो चांगलं काम केलं फळाची अपेक्षा करावं लागते. लगेच फळ भेटलं, माऊलींचं दर्शन भेटलं. त्यानंतर यांना खूप थकल्या होत्या या दोघी. मग यांना मस्त गेलो लिंबू पाणी आणलं. म्हटलं हे मिरिंडा विरिंडा पिऊ नका, लिंबू पाणी प्या ऑर्गॅनिक मस्त. त्यानंतर वा वा बायकोने असे एक्सप्रेशन दिले जसं दिलं अमृतच दिले मी. त्यानंतर काय नाही मस्त ते प्यायलो आणि त्यानंतर म्हटलं आता चला पुढे. पण माऊलींची पालखी खूप पुढे गेली असेल त्यामुळे आम्ही शॉर्टकट मारायचा प्रयत्न केला. बघा.
अशा रीत्या आम्ही शॉर्टकट मारायचा प्रयत्न केला, पण खूप जास्तच संकटामध्ये येऊन अडकलोय आम्ही. ए पांडुरंगा वाचव. चप्पल काढा घसारसाल माऊली, चप्पल काढा. अरे डुबकी आणा आंघोळीला माऊली, डुबकी आणा. एवढं पाणी आहे ते माऊली डुबकी मारा. हा उडी जा बुडून.
ओढ पाचची खाऊन उद्या त्याला डुबकी आणायला सांगा रे.
तुमच्या हातात
त्याला डु त्याला डुबकी आणायलाच सांगा.
हो मारू का डुबकी?
माऊली माऊली थांबा, मी येतो.
पुढे जास्त मोठी उडी मारायची.
माऊली बहीण नाही रे भाऊ, बायको आहे माझी. तो म्हणतोय बहिणीला सहकार्य करा, याला म्हणलं बायको आहे माझी. या
काकींना सहकार्य करा.
अगं ए बाई चल ना. माऊली तुम्ही या, त्यांचं जाऊ द्या, या तुम्ही. हात देऊ का माऊली? या
हो हो माऊली हळू.
हा गा असं, हा मस्त. या रे पोरा या. हाय
अरे परत चला. हो वहिनीला सहकार्य करा. सहकार्य करा. हो वहिनी दगड
माऊली हळूच दीदींना घ्या,
हा सरक.
त्या दीदींना घ्या रे बाबा, दीदींना सहकार्य करा माऊली.
दीदींना सहकार्य करा प्लीज. कार्यकर्ता तुमचे खूप आभारी आहे मंडळ. विशाल तुमचे मंडळ खूप आभारी आहे.
त्यांचा त्यांना पुरस्कार दे.
ए, विशाल कांबळेंना माझ्याकडनं पुरस्कार बघू शकता काय.
चला माऊली पुढं.
खूप फास्ट फास्ट चालू होतो, कारण आम्हाला वर जाऊन पण माऊलींची पालखी अटेंड करायची होती, तिचं दर्शन घ्यायचं होतं त्या व्ह्यूजमधनं. तर चला बघूया पुढे.
अशा पद्धतीने यशस्वीरित्या आम्ही शॉर्टकट काढून ज्या ठिकाणी मस्तानी स्नान करायला यायचे त्या तलावापासून आम्ही पुढे निघालोय. आणि या मोहिनीचे मोहिमीचं नेतृत्व करतायत आमच्या या माऊली. माऊली तुम्हाला हा रोड माहीत होता का? तुम्ही आम्हाला एवढं सिम्पल रोड ना आणले,
शोधावं लागतो का ना रस्ता?
तुम्हाला माहीत नव्हता ना? तुम्ही आधीच शोध लावला होता का माऊली येऊन? काय माऊली काय म्हणायचं तुम्हाला?
चांगलं की रस्ता भेटतो.
हे बघा तिथपर्यंत जायचंय अजून. माऊली लय लांब आहे, कसं व्हायचं माऊली? माऊली तुमच्या त्या माऊलीला येऊ द्या. हम्म. आणि अजून एक मला वाटते काय हे दोघांचं काय भांडण हे इथं काय इराकचं ते महायुद्ध चालू आहे, ते गपवून हेच महायुद्ध चालू होणार आहे. लय जंगी भांडणं चालू आहेत. हे बघा कसले भांडणं चालू आहेत, आरा बाप खतरनाक.
मला हे कळलं ना, हे लोक चालले ते माऊलींना बघायला सासवड ते दिवे घाटाच्या वर, ते तर ठीक आहे, हे पोचतील तिथं, पण मला यांचं सूत्र काय कळलं नाही, हे कुठं निघालेत काय समजलं नाही, कुठं निघालेत हे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय मल्हार. सदानंदाचा.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर अशा पद्धतीने आम्ही फायनली वर पोहोचलो. एवढा दगड धोंडे तुडवत तुडवत फायनली पोहोचलो. तर फक्त हे दृश्य बघण्यासाठी. ऑलरेडी माऊलींच्या पाऊल पालखीचं दर्शन खालीच झालेलं, पण ह्या दृश्य पाहण्यासाठी दरवर्षी आम्ही इथपर्यंत येतो. आणि ह्या वर्षीही खाली खूप थकलो होतो, तरी पण मनाचा मोह आवरू शकलो नाही. तरी पण माऊलींचं हे दृश्य पाहण्यासाठी आम्ही पोहोचलोच, एवढा मोठा डोंगर चढून. आणि हे दृश्य पाहण्यासाठी हजारो हजारो नाही लाखो पुणेकर इथे येऊन थांबतात ह्या व्ह्यूला. त्यानंतर मस्त ते बघून निघालो परतीच्या प्रवासाला, खूप साऱ्या आठवणी घेऊन. त्यानंतर आम्ही पोहोचलो फायनली गाडीजवळ. मग गाडीत बसलो आणि निघालो परतीच्या प्रवासाला, आमची वाईफ त्यांच्या बहीण यांच्यासोबत. Thank you, bye, see you soon.